ब्रेकिंग न्यूज आली आहे. विक्रमगड तालुक्यात पाली विक्रमगड मार्गावर आलोंडे नाका येथे एका भरधाव ट्रकने ST bus, car आणि दोन दुचाकीला जोरदार धडक दिली. पाली विक्रमगड मार्गावर आलोंडे नाका येथे भरधाव ट्रकने ST bus, दोन मोटरसायकल आणि कारला धडक दिल्याची विचित्र अपघात घडला आहे. भरधाव ट्रक धडक दिल्यानंतर अनियंत्रित होऊन उलटला. या विचित्र अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी आहे. अपघातात आलोंडे गावातील लखमा वाघ आणि त्याच्या पत्नीचा मृत्यू झाला असून ट्रक चालक दारूच्या नशेत असल्याची माहिती स्थानिकांनी दिली आहे. तर घटनास्थळी विक्रमगड पोलिसांनी पोहोचून पुढील तपासाला सुरुवात केली आहे. खरं म्हणजे अपघातानंतर भरधाव ट्रक रस्त्यावर पलटी झाल्यामुळे या मार्गावर वाहतूक कोंडी देखील झाली होती.